मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला सर्च बॉक्समध्ये M H T C E T असं टाकायचं. हे टाकल्यानंतर आपण जर पाहिलं तर खाली इथं State Common Entrance Test Cell याच्यावर आपल्याला क्लिक करायचं. अशा प्रकारचा इंटरफेस या ठिकाणी येणार आहे. तुम्हाला आता C E T examination portal दोन हजार पंचवीस सव्वीस याच्यावर आपल्याला क्लिक करायचं. इथे क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही नवीन रजिस्टर तुम्हाला या ठिकाणी करायचं, रजिस्ट्रेशन नवीन करायचं आहे. न्यू युजर इथं दिसतंय, याच्यावर तुम्हाला रजिस्टर दिसतंय, दिस-, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता हा जो, अ, नाव लिहायचं म्हणजे तुमचं नाव दहावीच्या मार्कशीटवर आहे तशा प्रकारचं नाव इथे टाकायचं आहे, तुमचं नाव आणि वडिलांचं नाव. त्यानंतर सरनेम म्हणजे लास्ट नेम तुम्हाला इथे टाकायचं. त्यानंतर ईमेल I D, तुमचा जो चालू स्थितीतला ईमेल I D आहे, जेणेकरून पुढील जी काही कार्यवाही असेल म्हणजे ॲडमिट कार्ड डाउनलोड करा वगैरे ते मेसेज तुम्हाला त्या ईमेल I डीवर येणार आहेत. त्याचबरोबर पुढची जी काही प्रोसेस आहे ती ईमेल I डीवर होणार आहे. त्यानंतर पासवर्ड तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर पासवर्ड तुम्हाला इथे टाकायचा आहे. तुमचा कन्फर्म पासवर्ड इथे तुम्हाला टाकायचा आहे, A B C D at the rate one two three अशा प्रकारचा तुम्ही तुमच्या पद्धतीने टाकू शकता. त्यानंतर तुमची जन्मतारीख आणि रजिस्टर या बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर मी संपूर्ण माहिती या ठिकाणी भरून घेतो. तर मित्रांनो, इथं संपूर्ण माहिती आपण भरलेली आहे. तुम्हाला सिम्पली रजिस्टर या बटनावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी ईमेल व्हेरिफिकेशन येईल. तुमचा जो ईमेल I D आहे ते ईमेल I डीवर मेसेज केलेला आहे, त्या मेसेजवर तुम्हाला क्लिक here म्हणजे व्हेरिफिकेशन करायचे, तिथे तुम्ही क्लिक कराय क्लिक केलं तर इथे तुम्हाला लॉग इन करता येणार आहे. तर तुमचा मेल आहे तो मेल ओपन करा, त्याच्यामध्ये व्हेरीफाय करा. आता पाहू शकता इथं क्लिक here याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्ही जो ईमेल I D टाकला होता तो ईमेल I D password टाकून तुम्हाला इथं साइन इन करायचं. लॉग इन केल्याच्या नंतर इथे अशा प्रकारचा इंटरफेस या ठिकाणी येणार आहे. युजर इन्फो आपल्याला टाकायचा आहे. तुमचा मोबाईल नंबर जो चालू स्थितीतला मोबाईल नंबर आहे, तुमचा जो चालू स्थितीतला मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर इथे तुम्हाला टाकायचा आहे. तुमच्या वडिलांचं नाव सुद्धा इथे टाकायचं आहे, आईचं नाव, त्याचबरोबर तुमचं जेंडर काय आहे ते तुम्हाला जेंडर इथे निवडायचं आहे. रिलिजन तुम्ही, अं, तुम्हाला इथे तुमचं रिलिजन निवडायचं आहे, हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, बुद्धिस्ट तुम्ही जे काय असेल ते इथे तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर रिलिजन रिजन तुम्हाला टाकायचे, तुम्ही सिटी एरियातून आहात का गाव खेड्या गावातून आहात ते, ते तुम्हाला टाकायचे. आपण रुरल गावाकडून आहोत तर रुरल इथे निवडतोय. त्यानंतर मदर टंग तुम्हाला इथे निवडायची, मी इथे मराठी निवडतोय, तुमच्या पद्धतीने तुमची जी आहे ते निवडायचे. त्यानंतर ॲन्युअल इन्कम, अ, विचारतोय. पहा मित्रांनो, याच्यामध्ये आपलं उत्पन्न जे आहे ते पन्नास हजाराच्या आतमध्ये आहे, तर पण इथे आपण पंधरा हजार ते पन्नास हजाराच्या दरम्यान इथे टाकतोय. मॅरिटल स्टेटस अनमॅरिड या ठिकाणी असणार आहे, काहींचं मॅरिड असू शकतं किंवा नसू पण शकतं. त्यानंतर आपला परमनंट ॲड्रेस तुम्हाला इथे निवडायचा आहे.
टाकायचा आहे. तुमचा जो काही परमनंट ॲड्रेस आहे तो तुम्हाला इथे फिल करायचा आहे. जर तुमचा करस्पॉन्डन्स ॲड्रेस आणि परस परमनंट ॲड्रेस जर सेम असेल तर तुम्हाला या टिकवर क्लिक क्लिक करायचे, जेणेकरून वरचा ॲड्रेस जो आहे तो संपूर्णतः इथं खाली येऊन जाईल. त्यानंतर अदर डिटेल्स इथे विचारते पहा, you are you domicile in state Maharashtra, तर इथं आपल्याला येस करायचं आहे. मायनॉरिटी डिटेल्समध्ये तुम्ही अल्पसंख्याक आहात का, असाल तर येस करा, नसाल तर नो करा. Are you person with disability, तुम्ही दिव्यांग अपंग आहात का, जर असाल तर इथं येस करायचं आहे. तुम्हाला त्याची पुढची माहिती टाकायची, नसाल तर इथं नो करायचं आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं तर S S C equivalent passing year, तुम्ही दहावी कोणत्या साली पास झालेला आहात, तर दहावी जे आहे ते दोन हजार तेवीस साली आपण पास झालेलो आहोत, तर ते आपण इथे टाकतोय. त्यानंतर S S C total percentage, तुम्हाला पर्सेंटेज किती पडलेले आहेत दहावीला ते तुम्हाला टोटल टक्के इथे टाकायचे. एस एस सीचा बोर्ड कोणता होता, तुमचा सी बी एस सी होता, महाराष्ट्र स्टेट बोर्ड होता, तो तुमच्या पद्धतीने तुम्हाला इथे निवडायचा आहे. तुम्ही ज्यातून दहावी उत्तीर्ण आहात तो इथे तुम्हाला निवडायचा आहे. तर आपण इथं Maharashtra state board secondary and higher secondary education हे आपण निवडतोय. नंतर S S C school state आपल्याला निवडायचे, तुमची शाळा ज्या राज्यात होती ते राज्य तुम्हाला इथे निवडायचं. आता इथे विचारायचं आहे की आर you appearing बारावीत H S C diploma exam in दोन हजार पंचवीस, तुम्ही आता बारावी जे आहे ते शिकताय का उत्तीर्ण झालेला आहात ते तुम्हाला इथं निवडायचं आहे. तर आपण इथं शिकत आहे, ॲपेरिंग आहे, तर इथं येस आपण करतोय. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला सेव्ह अँड चेंजेस याच्यावर क्लिक करायचे. तर अशा प्रकारे आपलं रजिस्ट्रेशन जे आहे, प्रोफाईल जे आहे ते कंप्लीट झालेले आहे. आता मित्रांनो तुम्हाला सीटसाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे, तर इथं पाहिलं तर सीईटी रजिस्ट्रेशन इथं दिसतंय, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तुम्हाला M H T C E T दोन हजार पंचवीससाठी अर्ज करायचा आहे, तो तो आपण इथं करू शकता. तुम्हाला अन्य कोणत्याही सी ई टीसाठी अर्ज करायचा असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन, ॲग्रिकल्चर एज्युकेशन, त्यासाठी तुम्हाला ही प्रोफाईल करणं हे गरजेचंच असतं. जेणेकरून ते प्रोफाईल केली तर तुम्ही बाकीच्या सी ई टी या ठिकाणी देऊ शकता. तर आपण आता M H T C E T दोन हजार पंचवीससाठी आपण अर्ज करतोय, तर इथे तुम्हाला क्लिक करायचं. तर मी याच्यावर क्लिक केल्यानंतर आपण इथं टिक मार्क करायचं आहे. सगळं वाचलेलं आहे, आपण इथं पाहू शकता की भरपूर माहिती या ठिकाणी दिली आहे, तुम्ही ते वाचू शकता. I accept and proceed या बटनावर क्लिक करतोय. इथे आपलं नाव असेल, जन्मतारीख असेल, ही संपूर्ण माहिती आपण पहिली भरली होती ती या ठिकाणी दाखवली जाईल. त्यानंतर आपल्याला खाली स्क्रोल करायचं, आपला जो ॲड्रेस वगैरे आहे तो संपूर्ण या ठिकाणी दाखवतोय. तर इथं आपल्याला सेक्युरिटी पिन दिसतोय, तो सेक्युरिटी पिन इथे टाकायचा आहे. हा सेक्युरिटी पिन टाकल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं. इथे तुमचा जो मोबाईल नंबर तुम्ही दिला होता त्या मोबाईलला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला याच्यामध्ये प्रविष्ट करायचा. मोबाईलला ओ टी पी आलेला असेल, हा ओ टी पी आपण इथे टाकतोय. व्हेरीफाय ओ टी पी या बटनावर क्लिक करायचे, त्यानंतर प्रोसीड या बटनावर क्लिक करायचे. पुन्हा एकदा इथं पाहिलं तर काही इनकम्प्लीट आपल्याला दाखवते, आपल्याला पूर्ण पूर्ण करायचे आहे. त्यासाठी डोमासाईल अँड कॅटेगरी डिटेल्स याच्यावर आपल्याला क्लिक करायचं. इथे इनकम्प्लीट दिसतंय, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमची कास्ट जी आहे ती कास्ट तुम्हाला इथे निवडायची. ओपन असेल, एस सी असेल, तुमची जी कास्ट कास्ट असेल ती तुम्हाला इथे निवडायची. मित्रांनो कास्ट निवडल्यानंतर तुमचं आपल्या जातीचं नाव निवडायचं विचारते, तुमची जात कोणती आहे तुम्हाला इथं निवडायचे.
जात निवडल्यानंतर आपल्याकडे जात प्रमाणपत्र आहे का असं विचारतंय. अवेलेबल जर असेल तर येस करा आणि त्याचा नंबर इथे टाकायचा आहे. त्यानंतर जात वैधता म्हणजे जात पडताळणीचं सर्टिफिकेट आहे का ते सुद्धा इथे विचारतंय. याच्यानंतर मित्रांनो खाली स्क्रोल केलं तर तुम्ही अनाथ आहात का असं या ठिकाणी विचारतंय. तर आपण अनाथ असाल तर येस करा, नसाल तर नो करा. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या बटनावर क्लिक करा. तुमची टक्केवारी दहावीला किती आहे ते सुद्धा इथे दाखवले जाईल. नंतर पुन्हा एकदा तुम्हाला सेव्ह अँड प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. तुम्हाला तुमचा ग्रुप इथे निवडायचा आहे. जर तुम्हाला पी सी बी ग्रुप असेल तर पी सी बी निवडू शकता. पी सी एम असेल फिजिक्स के या ठिकाणी मित्रांनो पाहिलं तर P C B physics chemistry biology, त्यानंतर P C M physics chemistry mathematics. तुम्हाला कोणता ग्रुप निवडायचा आहे तो तुम्ही इथे निवडू शकता. तर आपल्याला जर बोथ निवडले तर तुम्हाला दोन हजार रुपये फी इथे आकारलं जाईल. पी सी बी यापैकी एक निवडला तर तुम्हाला ती एक हजार रुपये इतकी फी आकारली जाईल. तर आपल्याला जो आहे तो पी सी एम हा ग्रुप निवडायचा आहे, तो तो आपण निवड निवडतोय. त्यानंतर select language medium of question paper, तर आपण इथे इंग्लिश निवडतोय. तुम्हाला मराठी हवी असेल तुम्ही मराठी इथे निवडू शकता. त्यानंतर आपल्याला एक्झामिनेशन सेंटर इथे निवडायचं आहे. जे जवळ आहे ते तुम्ही इथे निवडू शकता. मी इथं पुणे, नंतर अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर, त्यानंतर सोलापूर, त्यानंतर सातारा असं मी इथे निवडतोय. म्हणजे जे जवळ पडतंय ते मी इथं निवडतोय. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या बटनावर पुन्हा एकदा क्लिक करायचं. आता इथे तुम्हाला फोटो आणि सिग्नेचर इथे अपलोड करायचे. तर सिग्नेचर आणि फोटो आपण इथे अपलोड करून घेऊयात. आता इथे फोटोग्राफी या बटनावर क्लिक करायचं. ही पूर्ण माहिती इथे वाचायची तुम्हाला कशा प्रकारे फोटो अपलोड करायचा. दोन बाय दोन इंच म्हणजे पन्नास एम एम बाय पन्नास एम एमचा फोटो तुम्हाला इथं क्लिअर शंभर के बी पर्यंत हा अपलोड करायचा आहे. ही माहिती वाचलेली आहे, येस ॲग्री करतोय. इथं ओपन दिसते बघा, या ओपनवर क्लिक करून तुम्ही इथं फोटो अपलोड करू शकता. तर मी इथे फोटो जो आहे हा फोटो अपलोड करून घेतो. फोटो अपलोड याच्यावर सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला अपलोड या बटनावर क्लिक करायचे, तेव्हाच तुमचा फोटो जो आहे हा इथे अपलोड होईल. अशाच प्रकारे तुम्हाला सिग्नेचर सुद्धा अपलोड करायचे, इथून सिलेक्ट करायचे आहे, त्यानंतर इथे सिलेक्ट करायचे आणि इथे अपलोड या बटनावर क्लिक करायचे. तर आपलं जे फोटो आणि सिग्नेचर आहे ते इथे अपलोड झालेले आहे. तुम्हाला सेव्ह अँड प्रोसीड या बटनावर क्लिक करायचे. पुन्हा एकदा इथे तुमच्याकडं एक डॉक्युमेंट असायला हवं. आपण इथं आधार कार्ड निवडतोय, आधार कार्ड इथे तुम्हाला अपलोड करायचं आहे. सेम तशाच पद्धतीने तुम्हाला इथं आधार कार्ड जे आहे पी डी एफ स्वरूपात इथे अपलोड करायचं. तर पी डी एफ स्वरूपात आपण ते सुद्धा अपलोड केलेलं आहे. पाचशे के बी पर्यंत त्याची फाईल साईज असायला हवी. नंतर सेव्ह अँड प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. आपण भरलेली संपूर्ण माहिती एकदा पुन्हा व्हेरीफाय करायची आहे. तुम्हाला याच्यामध्ये काही बदल करायचा असेल, काही चुकलं असेल, काही अक्षर चुकलेलं असेल तर ते तुम्ही या ठिकाणी एडिट करू शकता पुन्हा एकदा. तर संपूर्ण माहिती आपली बरोबर आहे. तर आपण I have याच्यावर क्लिक करून सिम्पली प्रोसीड टू पेमेंट याच्यावर आपण क्लिक करतोय. तर आपलं जे पेमेंट आहे ते आठशे रुपये इतकं आहे. आपण कास्टमधून फॉर्म भरलेला आहे, त्यामुळं आठशे रुपये इतकी फी इथे आलेली आहे. जर ओपनमधून भरत असाल तर तुम्हाला इथे एक हजार रुपये इतकी फी आकारली जाईल. तर प्रोसीड टू पेमेंट केलं तर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस येईल. आपल्याला इथं क्लिक करायचं आहे आणि प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. तर इथून तुम्ही तुमचं पेमेंट जे आहे ते क्यू आर स्कॅनरने किंवा net banking, U P I अशा पद्धतीने तुम्ही तुम्हाला जे वाटेल आवडेल त्याने तुम्ही पेमेंट करू शकता. पेमेंट केल्यानंतर मित्रांनो मित्रांनो लॉग इन केल्याच्या नंतर इथे पाहू शकता प्रिंट ॲप्लिकेशन फॉर्म दिसतो, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमचा जो फॉर्म आहे हा संपूर्ण फॉर्म या ठिकाणी तुम्हाला दाखवला जाईल. प्रिंट ॲप्लिकेशन फॉर्म इथे करायचे, save as P D F करू शकता किंवा प्रिंट काढून घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी फॉर्म भरू शकतो. एकदम सोप्या पद्धतीने घर बसल्या आपल्या पी सीवरून लॅपटॉपवरून हा फॉर्म भरू शकतो. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतरांना याची माहिती समजेल, या ठिकाणी घर बसल्या हा फॉर्म भरतील. अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी, अशाच प्रकारचे फॉर्म फिलिंग करण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.